अमरनाथ यात्रेसंदर्भातली आता बातमी पाहूयात. अमरनाथ यात्रेसाठी घोड्यांची नोंदणी करण्याचं आणि टॅगिंग करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आम्ही अमरनाथ यात्रेचं स्वागत करतो आणि नियमित पर्यटन हंगाम आता संपलेला आहे, त्यामुळेच यात्रेकरू यात्रेसाठी चांगल्या संख्येनं येतील अशी आम्ही अपेक्षा करतो. पहलगाम हल्ल्यामधील घोडे मालकांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आपण पाहतोय नियमित पर्यटन हंगाम आता संपलेला आहे. तसंच अमरनाथ यात्रेसाठी आता घोड्यांच्या नोंदणीचं काम सुरू होत आहे. खरं तर या यात्रेसाठी मोठ्या प्रमाणावर घोड्यांची आणि खेचरांची मागणी असते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता या सगळ्या घोड्यांच्या टॅगिंगचं, या खेचरांच्या टॅगिंगचं काम सुरू आहे.